जुन्नर तालुक्यातील आदिवासी विभागातील महत्त्वाचा प्रकल्प असलेला श्री कुकडेश्वर आदिवासी हिरडा औद्योगिक उत्पादक सहकारी संस्था मर्यादित हा प्रकल्प पुनर्जीवित करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून विशेष अनुदान म्हणून 4 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून याच प्रकल्पासाठी आदिवासी विकास महामंडळ आणि शबरी विकास महामंडळ यांच्या माध्यमातून 7 कोटी 75 लाख रुपये मंजूर झाले असल्याची माहिती आमदार अतुल बेनके यांनी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी हिरडा कारखान्याचे अध्यक्ष काळू शेळकंदे, आदिवासी पीपल्स फेडरेशनचे अध्यक्ष मारुती वायाळ, हिरडा प्रकल्प संस्थेचे सचिव शिवाजीराव डोंगरे, आदिवासी समाज प्रबोधिनीचे अध्यक्ष रवींद्र तळपे, जिल्हा दूध संघाचे संचालक भाऊ देवाडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला असून या हिरडा प्रकल्पामुळे जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यातील आदिवासी भागातील हिरडा उत्पादक शेतकऱ्यांना तसेच आदिवासी बांधवांना मोठा फायदा होणार आहे. यामुळे चांगला रोजगार मिळणार असल्याची माहिती देखील आमदार बेनके यांनी दिली. नेमके आमदार बेनके व काळू शेळकंदे काय म्हणाले, याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
बेनके यांचं मनापासून अभिनंदन करतो. मी एकटाच नाही तर आमचे आलेले सर्व कार्यकर्ते असतील आणि तमाम आदिवासी जनतेच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. ते एवढ्यासाठी की गेली 25-30 वर्षापूर्वी कुकडेश्वर आदिवासी हिरडा कारखाना, मग या ठिकाणी मनोहर सेठ असेल, बांगे साहेब असतील, शिवाजी डोंगरे असेल, मारुती सेठ असेल, आमचा नाथा शिंगाडे असतील, खेडचे गेनभाऊ वाजे असतील, तानाजी शेळके आंबेगाव तालुक्यातले असतील, मोरमारी साहेब असतील, आम्ही सर्व मंडळी एकत्र येऊन या कारखान्याची स्थापना केली संस्थेची. आणि इथे तरुणांना रोजगार मिळावा, हिरड्याला बाजारभाव मिळावा म्हणून त्या हेतूने हा कारखाना आम्ही चालू केला. आणि चालू केल्यानंतर पुढे त्याचा कॉस्ट वाढली, आमदार साहेबांनी सांगितलं तसं बऱ्याच अडचणी आल्या आणि मग त्या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही सातत्याने आमदार साहेबांकडे आपल्या तालुक्याचे जे जे प्रतिनिधी सगळ्यांकडे जाऊन आम्ही ते पाठपुरावा करत राहिलो, परंतु यश येत नव्हतं. योगायोगाने जे मला आज आनंद वाटतोय की अतुल शेट्टी त्यामध्ये लक्ष घातलं. लक्ष घातल्यानंतर खरं तर याच्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान जे असेल ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं आहे. कारण त्यांच्या प्रयत्नामुळेच खरं तर हा सगळा आजचा विशेष बाब म्हणून मंत्रिमंडळामध्ये जी मान्यता मिळाली ती अजितदादांची. आणि मग त्याचबरोबर मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आपल्या सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब असतील आणि ह्या सर्व यंत्रणेमध्ये अब्दुल सत्तार साहेब असतील, जे जे डिपार्टमेंट या सहकारी संस्थेशी निगडीत आहे त्या सर्व मंडळींनी सहकार्य केल्यानंतर खरं तर त्यावेळेला आदरणीय कैलासवासी वल्लभशेठ बेनके साहेब आपल्यामध्ये आज नाही आहेत, कारण त्यावेळेला सुरुवातीला त्यांच्या प्रेरणेतूनच खऱ्या अर्थाने त्यावेळेला आम्हाला मान्यता मिळाली होती. आणि ती मिळाल्यानंतर आम्ही पुढे मशिनरी सरकारच्या नियमाप्रमाणे, सगळं सहकार आयुक्तांच्या नियमाप्रमाणे त्याचं टेंडर होऊन मशिनरी आली, जागा घेतली, सगळ्या बाबी त्याच्यामध्ये पूर्ण केल्या. काही प्रमाणामध्ये आम्ही पावडर काढायला प्रकल्प चालू पण केला आणि पुढे कोरोनाच्या कालामध्ये तो बंद पडला. त्यानंतर पुढे आम्हाला काहीच करता आलं नाही. आता आम्हाला असं वाटलं की बाबा नाबार्डचं कर्ज असल्यामुळे आता आमचा लिलाव होऊन झालेली प्रक्रिया बंद पडणार, परंतु अतुल शेटनी मनावर घेतलं आणि सर्वांना एकत्रित बोलून आम्हाला दादांबरोबर मिटिंग झाली. त्या मिटिंगच्या अनुषंगानं दादांनी त्याच्यामध्ये अतिशय म्हणजे मनपूर्वक लक्ष घातलं की हा प्रकल्प काही झाला तरी आदिवासीचा प्रकल्प हा उभा राहायला पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी आमच्या सहकारी मित्र भाऊ देवडे असतील ते सातत्यानं आमच्याबरोबर असायचे, साहेबांना फोन करायचे, अजिंक्य असेल, सर्वांनी आम्ही एकत्रित टीम वर्क केलं आणि आजचा दिवस खऱ्या अर्थानं एक आनंदाचा म्हणावा लागेल. तर तो आज दिवस उजाडला आणि आज विशेष बाब म्हणून मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. पुन्हा एकदा मी
आज आपल्या जुन्नर तालुक्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत आनंदाची बातमी आत्ताच्या महाराष्ट्र सरकारने आपल्याला दिलेली आहे. अनेक वर्षापासून हिरडा प्रक्रिया उद्योग जो कारखाना आदिवासी समाजाचे जे जुन्नर आंबेगावमध्ये हिरडा उत्पादक असेल असं कुकडेश्वरच्या नावाने तो प्रकल्प चालू केला होता. पण तेव्हाच्या प्रोजेक्ट रिपोर्टच्या अनुषंगाने कारखाना पूर्ण करत असताना वेगळे तंत्रज्ञानाचे मशिनरी त्याला अजून ॲड होणं किंबहुना त्या प्रक्रिया उद्योग चालू होत असताना त्याला थोडासा लागणारा विलंब, प्रोजेक्ट कॉस्ट वाढली आणि त्यामुळे तो कारखाना जवळपास गेले 10 ते 15 वर्ष बंद अवस्थेत पडलेला होता. आणि आदिवासी विभागातल्या सर्व नागरिकांची ती मागणी होती आणि विशेषतः या हिरडा कारखाना ज्यांच्या पुढाकाराने चालू झाला ते म्हणजे आदिवासी बांधवातले सगळे नेते मंडळी, माननीय काळूदादा शेळकंदे असतील, आदरणीय तळपे साहेब असतील, मनोहरजी डोंगरे असतील, शिवाजीराव डोंगरे असतील,
रघुनंदन
आदरणीय रघुनंदन भांगे, त्याचबरोबर नाथा शिंगाडे, मारुतीजी वायाळ, या सगळे आदिवासी विभागातले मंडळी, काही आंबेगाव तालुक्यातले काही नेते मंडळी होती, हे सातत्याने मागे लागले होते. त्याच्यातल्या सगळ्या किचकट प्रक्रिया पूर्ण करून हा प्रक्रिया जो उद्योग आहे हा आजच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये मंजूर झाला आणि तब्बल विशेष अनुदान म्हणून राज्य सरकारने 4 कोटी रुपये आणि शबरी विकास महामंडळ आणि आदिवासी विकास महामंडळांनी 7.5 ते 7.75 कोटी रुपये असे तब्बल 12 कोटी रुपयाची मदत आपल्या या कारखान्याला पुनर्जीवित अवस्थेत आणण्यासाठी केलेली आहे. म्हणून यंदाच्या राज्य सरकारचं, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदिवासी विकास मंत्री आदरणीय गावित साहेब, पणन मंत्री आदरणीय अब्दुल सत्तार साहेब, सहकार मंत्री आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेब, या सगळ्या मंडळींचं मी मनपूर्वक आभार मानतो. कारण ही जी मी सगळी नावं घेतलीत या सगळ्यांच्या डिपार्टमेंटचं कोऑर्डिनेशन करून ते झालं. त्याचबरोबर या विभागाचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो की ते सातत्याने याचा पाठपुरावा करतच होते. आणि विशेष या सर्व प्रकल्पाला माननीय अजितदादा पवार साहेबांनी मनावर घेतलं आणि जलद गतीने महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर ज्या फाईल आहेत ते सकारात्मक दृष्टिकोनातून वैयक्तिकरित्या फॉलोअप केला आणि आजच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून त्याला ती मंजुरी प्राप्त झाली.